राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि चिन्हासंदर्भात सर्वोच्च न्यायालयामध्ये आज सुनावणीची शक्यता आहे. राष्ट्रवादी पक्ष नाव आणि चिन्हासंदर्भात विधानसभा निवडणुकीनंतरची ही पहिलीच सुनावणी आहे. त्यामुळे आता राज्यामध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर सुप्रीम कोर्ट काय निर्देश देतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. शरद पवार आज पक्षाच्या पराभूत झालेल्या उमेदवारांची बैठक घेणार आहेत. वाय बी चव्हाण सेंटरमध्ये सकाळी अकरा वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काल त्यांनी नवनिर्वाचित आमदारांची बैठक घेतली. उद्धव ठाकरे आज निवडणुकीमध्ये पराभूत झालेल्या उमेदवारांची बैठक घेणार आहेत. मातोश्रीवर दुपारी साडेबारा वाजता ही बैठक होईल. पराभूत उमेदवारांना उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार आहेत. काँग्रेसच्या नवनियुक्त आमदारांची सत्तावीस आणि अठ्ठावीस नोव्हेंबरला बैठक बोलावण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये काँग्रेस विधिमंडळ गटनेता निवडला जाणार असल्याची माहिती मिळते. बैठकीमध्ये रमेश चेन्नीथल्ला आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे नवनियुक्त आमदारांना मार्गदर्शन करणार आहेत. आपण आठ टर्म आमदार झालो आहोत, त्यामुळे आता आपल्याला मंत्रिपद मिळावं अशी इच्छा शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांनी बोलून दाखवली आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे काही त्यांचा कार्यकाळ
देवेंद्र फडणवीसांचा चेहरा जनतेनं स्वीकारला असून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस होतील असा विश्वास आमदार रवी राणा यांनी व्यक्त केलेला आहे. भाजपला मोठ्या प्रमाणात एक हाती यश मिळालेलं आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस होतील असं रवी राणा म्हणाले. आमच्याकडे पार्लमेंटरी बोर्ड आहे आणि मुख्यमंत्री पदाचा निर्णय तिथेच होईल अशी माहिती राहुल नार्वेकर यांनी दिली आहे. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व्हावेत अशी भाजपच्या पदाधिकाऱ्यांची इच्छा असल्याचंही त्यांनी सांगितलंय. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा शिवसेनेचे सदाशिव लोखंडे यांनी व्यक्त केली आहे. तसंच भाजपचा मुख्यमंत्री झाला तरी चालेल, हे महायुतीचं यश आहे असंही ते म्हणाले. दरम्यान मुख्यमंत्री पदाचा निर्णय वरिष्ठ नेते घेतील असं त्यांनी स्पष्ट केलंय. भाजपा आमदार रणजित सिंह मोहिते पाटील यांच्यामुळे माळशिरस मतदारसंघात माझा पराभव झाला असा गंभीर आरोप भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी केलाय. रणजितसिंह मोहिते पाटील यांची पक्षातून हकालपट्टी करण्यासाठी राम सातपुते यांनी देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची भेट घेतली.
कापसाचं, सोयाबीनचं बियाणं
आपण काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला नसल्याचं नाना पटोले यांनी स्पष्ट केलंय.
विकलं जाते आहे आणि त्याला
दिल्लीमध्ये काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या निवासस्थानी बैठक झाली. राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीमधील काँग्रेसच्या कामगिरीसंदर्भात पटोले यांनी खरगेंशी चर्चा केली.
कापसाचं, सोयाबीनचं बियाणं हे ब्लॅक मार्केटिंगमध्ये विकलं जातं.
काँग्रेसनं नाना पटोले यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी भाजपचे नेते आशिष देशमुख यांनी केली आहे. पटोले राजीनामा देतील असं वाटत नाही असंही ते म्हणाले. तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले पाहिजेत अशी इच्छा त्यांनी बोलून दाखवली आहे. बारामतीच्या उमेदवारीवरून शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये जुंपली आहे. बारामतीमध्ये जर उमेदवारच दिला नसता तर काय संदेश गेला असता असा सवाल शरद पवार यांनी उपस्थित केला होता. त्यावर सख्खा भावाच्या मुलालाच उभं का केलं, दुसरा उमेदवार नव्हता का असा सवाल अजित पवार यांनी उपस्थित केला आहे.
भाजपचे नेते अशोक चव्हाण यांच्या टीकेला विजय वडेट्टीवार यांनी प्रत्युत्तर दिले. अशोक चव्हाण हे संयमी आहेत, बदला घेण्याची त्यांची भूमिका नाही असं ते म्हणाले. अशोक चव्हाण यांनी काँग्रेस नेत्यांवर हल्लाबोल करत ज्यांनी त्रास दिलाय ते सगळे निवडणुकीमध्ये साफ झालेले आहेत अशी टीका केली होती. नेतृत्व बदलावर विजय वडेट्टीवार यांनी मोठं विधान केलंय. नाना पटोलेंनी हायकमांडकडे मांडलेल्या भूमिकेसंदर्भात माहिती नाही, मात्र पक्षातून दिलेली जबाबदारी पार पडणार असल्याचं वडेट्टीवार म्हणाले. पक्ष जो आदेश देईल तो मान्य असेल असंही ते म्हणाले. सांगलीच्या खानापूर मतदारसंघातून पराभूत झालेले राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार वैभव पाटील यांनी ईव्हीएम मशीनवर आक्षेप नोंदवलाय. हा कौल जनतेचा नसून ईव्हीएमचा आहे असा आरोप त्यांनी केलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून विधिमंडळ गटनेतेपदी भास्कर जाधव यांची निवड करण्यात आलेली आहे. प्रतोदपदी सुनील प्रभू यांची पुन्हा एकदा वर्णी लागलेली आहे, तर विधिमंडळ नेतेपदी आदित्य ठाकरे यांची एकमतानं निवड झाली आहे. मुंबईतून मातोश्री बाहेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून लावण्यात आलेल्या फलकाकडे सर्वांचंच लक्ष वेधलं गेलंय. एका कवितेच्या माध्यमातून शिवसैनिकांना पुन्हा लढण्याचं बळ देणारा संदेश देण्यात आलाय. विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेना ठाकरे पक्षाच्या पराभवानंतर आदित्य ठाकरे यांचं स्टेटस चर्चेमध्ये आलेलं आहे. सर्वांनी शुभेच्छा दिल्याबद्दल त्यांनी धन्यवाद मानलेले आहेत. तर या निवडणुकीचं विश्लेषण करणं अवघड आहे, मात्र आता पूर्वीपेक्षा अधिक जोमानं लढू असं त्यांनी म्हटलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी महायुतीवर टीका केली आहे. विधानसभा निकालाला अठ्ठेचाळीस तास होऊन गेले, मात्र तरीही महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर झालेला नाही अशी टीका आदित्य ठाकरे यांनी केली आहे. उद्धव ठाकरे पक्षाचे आमदार, खासदार आणि नगरसेवक एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात आहेत, ते कधीही शिवसेनेमध्ये येऊ शकतात असा दावा शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी केलाय. आता विधिमंडळ नेता आदित्य ठाकरे यांना बनवून ठाकरेंनी पुन्हा घराणेशाही दाखवून दिल्याचंही म्हस्केंनी म्हटलंय. ट्रम्पेटला मतदान झाल्यानं विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला फायदा झाला अशी कबुली राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील यांनी दिलेली आहे. मुंबईतील वाय बी चव्हाण सेंटरमध्ये त्यांनी शरद पवार यांची भेट घेतली. या भेटीनंतर ते बोलत होते. सत्ता स्थापनेनंतर महायुती लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढवण्यासंदर्भात पहिला निर्णय घेणार अशी माहिती शिवसेनेचे नेते संजय शिरसाट यांनी दिली. तसंच येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये योजनेची रक्कम वाढवण्याची तरतूद केली जाईल असंही ते म्हणाले. बुलढाण्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे तालुकाध्यक्षावर अज्ञातांनी प्राणघातक हल्ला केलेला आहे. हल्ल्यामध्ये तालुकाध्यक्ष सुनील कोल्हे हे गंभीर जखमी झाले. निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं काम करणाऱ्यांवर हल्ले सुरू झाल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या जयश्री शेळके यांनी केलेला आहे.
बुलढाणामधील मेहकरमध्ये दोन्ही शिवसेनेचे कार्यकर्ते आपापसामध्ये भिडले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सिद्धार्थ खरात यांच्या विजय रॅलीमध्ये दोन्ही सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद झाला. यावेळी कार्यकर्त्यांनी गाड्यांची जाळपोळ केली. आमदार बालाजी कल्याणकर यांच्या मुलासह भावांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मतमोजणीवेळी विरोधकांच्या घरासमोर हुल्लडबाजी केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आलाय. कल्याणकर यांच्या मुलाने तलवार घेऊन विरोधकांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. मुंबईतील एकदिवसीय अधिवेशनाच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. विधान भवनामध्ये स्टेज आणि मंडप बांधायला सुरुवात झाली आहे. आमदारांच्या शपथविधीसाठी अठ्ठावीस किंवा एकोणतीस नोव्हेंबरला अधिवेशन होणार आहे. भाजप प्रदेश कार्यालयामध्ये जिल्हाध्यक्षांची बैठक झाली. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. राज्यातील ऐतिहासिक निकालानंतर बावनकुळे यांनी जिल्हाध्यक्षांसोबत संवाद साधला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सज्ज होण्याचे आदेश बावनकुळे यांनी दिले. मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावला नाही तर महायुतीच्या नेत्यांचं राज्यामध्ये फिरणं अवघड करणार असा इशारा मनोज जरांगे पाटलांनी दिलाय. तर सरकार स्थापनेनंतर उपोषणाला सुरुवात होणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. विधानसभा निवडणूक निकालानंतर महाराष्ट्राला केंद्र सरकारनं गिफ्ट दिलेलं आहे. मनमाड जळगाव रेल्वे मार्गाला केंद्रानं परवानगी दिली आहे. कॅबिनेटच्या बैठकीमध्ये एकशे साठ किलोमीटरचा मार्ग मंजूर झाला असून एकूण तीन मोठ्या रेल्वे प्रकल्पांना मंजुरी मिळाली आहे. जळगावच्या पाचोरा शहरातील प्रभू श्रीराम मंदिरामध्ये शिवसैनिकांनी महाआरती केली. एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत आणि किशोर पाटील यांना मंत्रिपद मिळावं यासाठी साकडं घालण्यात आलं. महिला आघाडीच्या वतीनं महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. संपूर्ण देशामध्ये आज प्रकृती परीक्षण अभियानाला सुरुवात होणार आहे अशी माहिती केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली आहे. प्रतापराव जाधव यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर इथं मोफत आरोग्य आणि रोगनिदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. भारतीय तटरक्षक दलानं अंदमान निकोबार बेटाजवळ तब्बल साडेपाच हजार किलो ड्रग जप्त केलेला आहे. मासेमारीच्या ट्रॉलरमधून हे ड्रग जप्त करण्यात आलं. प्रत्येकी दोन किलोच्या सुमारे तीन हजार पॅकेटमध्ये अंमली पदार्थ होते. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये त्याची किंमत कित्येक कोटी रुपये आहे आणि या प्रकरणी म्यानमारच्या सहा जणांना अटक झाली आहे. मुंबई विमानतळावरून कोट्यवधी रुपयांचं चरस जप्त करण्यात आलेला आहे. तब्बल बावीस कोटी एकोणचाळीस लाख रुपयांचा चरस जप्त करण्यात जप्त करण्यात आलेला आहे. कस्टम विभागाने ही मोठी कारवाई केली आहे.
Zee चोवीस तास.